नमस्कार. आज आम्ही व्हॉइस ऑफ मीडिया या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संघटनेच्या अनुषंगाने उमरी तालुका येथे निवडणूक संदर्भात आलो होतो. आमच्यासोबत निवडणूक अधिकारी म्हणून शरदजी काटकर, डॉक्टर बाबा सूर्यवंशी आणि जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश जोशी आज आम्ही उपस्थित होतो. या ठिकाणी संघटनेच्या या व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे तालुका अध्यक्ष नारायण यमेवार यांची बिनविरोध निवड झाली आहे. सोबतच भारत सावळे यांची सचिवपदी निवड झाली आहे. तर उपाध्यक्ष म्हणून प्रशांत जोंधळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ही राष्ट्रीय संघटना असून या संघटनेमध्ये आम्ही गेल्या अनेक दिवसापासून बिनविरोध काढण्याच्या प्रयत्नात आहोत आणि गेल्या या 10 दिवसामध्ये 11 ते 12 तालुके पूर्ण झाले आहेत. लोकशाही पद्धतीने निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. जिल्हाध्यक्षपदाची निवडणूक याच पद्धतीने झाली. व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्वेसर्वा संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीपभाई काळे, प्रदेशाध्यक्ष अनिलजी मस्के, राष्ट्रीय सचिव दिव्याजी भोसले, त्यानंतर अजित कुंकाळ, उपाध्यक्ष दुसरे आमचे राज्याचे विजय चोरडियाजी आणि राज्य सरचिटणीस श्री श्रीनिवासजी भोसले या कमिटीवरती आहेत. आणि ही संघटना आज देशामध्ये नव्हे तर जगात पण गेलेली आहे. देशामध्ये आज 50,400 पत्रकारांचं संघटन मोठ्या प्रमाणात झालं आहे. याची गिनीज बुकमध्ये नोंद झालेली आहे. नोंद होणं हे आमच्यासाठी अपेक्षित नाही, नोंद तर होईलच, परंतु पत्रकारांसाठी ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडण्यासाठी ही संघटना अहोरात्र प्रयत्न करत आहे. सर्व पत्रकार बंधू आमचे यांच्यासाठी ज्या ज्या आम्हाला काही गोष्टी करता येतील, घरकुलासारख्या योजना असतील, आरोग्य विभागासारख्या असतील, शिक्षणासंदर्भात असेल किंवा अनेक ज्या ज्या आम्हाला गोष्टी राबवायच्या आहेत, त्यानंतर जे काही पत्रकारांवरती हल्ले होतात त्या हल्ला समिती कृतीचा हल्ला समिती जी आहे त्या समिती संदर्भामध्ये सुद्धा आमचा निर्णय सुरू आहे. इथून पुढे पत्रकारांना ज्या ज्या अडचणी येणार तो त्या पत्रकारांच्या अडचणी आम्ही सोडण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहे. जिल्हा स्तरावरही सोडवण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुका येथे या निवडणूक प्रक्रियेसाठी आम्ही सर्वजण पोहोचलो होतो आणि ही निवडणूक प्रक्रिया नुकतीच आता या ठिकाणी संपन्न झाली आहे असे या ठिकाणी घोषित करतो. नमस्कार.